महाराष्ट्राच्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये 11 जानेवारी ते 25 जानेवारी 2025पर्यंत पूर्ण मंडळामध्ये, पूर्ण वार्डामध्ये, सगळ्या ठिकाणी संविधान गौरव अभियानाची सभा सुरू आहे. संविधान हा आमचा अभिमान आहे. संविधानशिवाय भारतातला, देशातला कुणी नागरिक जगू शकत नाही. संविधानामुळेच आपण राहतो आणि या देशाचे कारभार सुरू आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पूर्वीपासून संविधानाचा गौरव झालेला आहे. सर्वसामान्य लोकांपर्यंत हा संविधान गौरव अभियान पोहोचली पाहिजे, असे उद्गार भाजपा अनुसूचित जाती मोर्चा महाराष्ट्र प्रदेश महासचिव शशिकांत कांबळे यांनी वेदांत हॉल, पद्मानगर येथे कार्यक्रमाप्रसंगी बोलताना माहिती दिली. हा संपूर्ण संविधान गौरव अभियानाचे कार्यक्रम भाजपा अनुसूचित जाती मोर्चा Bhiwandi शहर जिल्हाध्यक्ष श्याम भोईर यांच्या माध्यमातून आयोजित करण्यात आले होते. यावेळी मंचावर ॲडव्होकेट हर्षल पाटील, माजी नगरसेवक सुमित पाटील, राजू गाजेंगी, प्रवीण मिश्रा, विशाल पाटारे आदी मान्यवर व कार्यकर्ते, महिला वर्ग उपस्थित होते.
महाराष्ट्रभर परमपूज्य बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेली घटना, संविधान, संविधान गौरव अभियान चालू आहे. या अभियानाच्या अंतर्गत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब, आदरणीय कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, तसेच आमचे अनुसूचित जाती मोर्चाचे अध्यक्ष दिलीपभाऊ कांबळे आणि सरचिटणीस माधवीताई नाईक यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने महाराष्ट्रभर, पूर्ण जिल्ह्यामध्ये, पूर्ण मंडलामध्ये, पूर्ण वार्डामध्ये, सगळ्या ठिकाणी संविधान गौरव अभियानाच्या सभा चालू आहेत. आज आपण पाहिलं असेल तर भिवंडीमध्ये ही या कोकणातली पहिली सभा झाली आणि अतिशय चांगली सभा झाली. मोठ्या संख्येने नागरिक बंधू भगिनी उपस्थित होते. संविधान हा आमचा आत्मा आहे. संविधानावर आम्ही खूप प्रेम करतो. संविधानाशिवाय भारतातला, देशातला कोणीही नागरिक जगू शकत नाही. संविधानामुळंच सगळेजण आपण राहतो आणि सगळेजण या देशातलं सगळं कारभार व्यवस्थित चाललं आहे, हे सगळ्यांना माहिती आहे. नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये संविधानाचा गौरव हा पूर्वीपासूनच झालेला आहे, पण सर्वसामान्य लोकांपर्यंत सगळी गोष्ट पोचली पाहिजे. सर्वसामान्य लोकांपर्यंत आपण सगळ्यांनी गेले पाहिजे. याकरता भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने आदरणीय विनोदजी तावडे साहेब या राष्ट्रीय अभियानाचे संयोजक आहेत. पूर्ण देशभर हे अभियान चालू आहे. त्या अभियानाच्या माध्यमातून छोट्यातल्या छोट्या घटकापर्यंत संविधान पोचलं पाहिजे, घटना पोचली पाहिजे, परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान त्या सगळ्या पोचला पाहिजे. याकरता आम्ही कार्यक्रम करतोय आणि पूर्ण कोकणभर, महाराष्ट्रभर हे कार्यक्रम 26 तारखेपर्यंत होणार.
आज हमारे अनुसूचित जाति मोर्चा के प्रदेश अध्यक्ष दिलीप भाऊ कांबळे जी और हमारे महासचिव इनके जो आज प्रमुख वक्ता हैं हमारे शशिकांत जी कांबळे जी, इनके मार्गदर्शन में पूरे महाराष्ट्र में आज संविधान गौरव अभियान चालू है. उसी के साथ साथ भारतीय जनता पार्टी के सदस्य अभियान वस्ती अभियान पिछले 11 जनवरी से 25 जनवरी तक हा कार्यक्रम पूरे महाराष्ट्र में चल रहा है. आज उसी का एक भाग एक Bhiwandi शहर में संविधान अभियान गौरव सभा आयोजित की थी आणि या सभेला आज भरपूर प्रमाणात आमचे भीमसैनिक, भीमप्रेमी, संविधानप्रेमी सर्व उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या प्रकारे आजचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी सर्व आमच्या भिवंडीवासियांना हेच सांगू शकतो, माझं संविधान माझा अभिमान. संविधानाशिवाय आपण जगू शकत नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आमचे दैवत आहेत आणि त्यांनी जी भारताला संविधान जे दिलेलं आहे त्या संविधानावरती आपल्याला सर्वांनी पालन करून चांगल्या प्रकारे एक भारतीय नागरिक, स्वच्छ नागरिक कसा बनता येईल हे आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी शिकवले. मी आज माझ्या या कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न आपण पूर्ण करूया, साकार करूया आणि एक समृद्ध भारत, सक्षम भारत जे मोदी साहेबांनी सांगितलेलं आहे ते सक्षम भारत आज सिद्ध करण्याची ताकद सगळ्यांमध्ये निर्माण व्हावी अशी आशा करतो.